महादेव दबडे यांचे राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन शुभेच्छा दिल्या. मिरज पूर्व भागातील जयंत पाटील यांच्या गटाला मोठा धक्का. मिरज तालुक्यातील युवा नेते महादेव दबडे यांची राष्ट्रवादी अजितदादा गट पक्षाच्या विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड करण्यात आली. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते महादेव दबडे यांना निवडीचे पत्र देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विविध विभागांचे मंत्री आणि पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, SANGLI जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, SANGLI जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवाडी, युवक तालुकाध्यक्ष राजू शेख उपस्थित होते. मिरज तालुक्याच्या ग्रामीण भागाचा पूर्व अनुभव असणारे युवा नेतृत्व महादेव दबडे यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील, पक्ष जोमाने वाढवतील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. लवकरच पक्षात मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रवेश करणार असल्याचं दबडे यांनी यावेळी सांगितलं. दबडे यांच्या निवडीने पंचायत समिती, जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठी ताकद मिळणार आहे. युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय झाली आहे. महादेव दबडे यांनी विद्यार्थी आणि बेरोजगार तरुणांच्या समस्या आंदोलनाच्या माध्यमातून सोडवलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे तरुण वर्गाचे मोठे संघटन आहे. सर्वसामान्य कुटुंबातील राजकीय वारसा नसलेला तरुण आज मिरज पूर्व भागातील सर्वसामान्य जनतेचा आवाज बनून पुढे आला आहे. महादेव दबडे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी ajitpawar गटाचा विस्तार सुरू असून एक एक कार्यकर्ता ajitpawar गटामध्ये जोडला जात आहे. मिरज पूर्व भागातील जयंतराव पाटील राष्ट्रवादी गटाला हा मोठा धक्का समजला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.